आषाढी एकादशी निमित्त पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूलच्या इरा किनेस्थेटिक डे केअर सेंटरमध्ये चला व्रत घेऊया विद्यादानाचे या जयघोषाद्वारे तसंच वाचेल तो वाचेल या उक्तीचा जयघोष करत बालवारकऱ्यांची पुस्तक दिंडी काढण्यात आली. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील व हेड मिस्ट्रेस नेहा अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पालकांचं टिळक लावून स्वागत करण्यात आलं. शाळेच्या आवारात छोट्या विठू माऊली आणि रुक्मिणीच्या वेशात आलेल्या बालवारकऱ्यांनी पुस्तक दिंडीचा आनंद लुटला. याप्रसंगी पालक व शिक्षकांनी सहभागी होऊन फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. या दिंडीमध्ये इरा किनेस्थेटिक डे केअर सेंटरच्या कोऑर्डिनेटर चैताली दाभाडे यांनी सुरेख रांगोळीद्वारे पुस्तक वाचनाचा संदेश दिला, तर मुलांनी भक्त पुंडलिकाचा विठ्ठल या स्किटद्वारे आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा असा संदेश दिला. यानंतर मुलांनी चल ग सखे पंढरीला या गाण्यावर नृत्य सादर करत विठ्ठल नामाचा जयघोष केला. हा सोहळा संपन्न झाल्यानंतर विद्यार्थी, शिक्षक व पालकांना प्रसाद वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी इरा किनेस्थेटिक डे केअरच्या कोऑर्डिनेटर चैताली दाभाडे व अनिता सिंग यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.